इतर पक्षाची लोक गेली असतील तर तो त्यांचा अधिकार आहे. आमच्या गटातून किंवा आमच्या पक्षातून कोणी गेली नसतील तर आता तो आमचा अधिकार आहे. <clears throat> संघाने किंवा भाजपने त्याला विरोध करण्याची काही आवश्यकताच नाही. जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, ती नेहरूंच्या काळात पण होत होती, म्हणून त्यांना मी नमस्कार केला. त्यांनी काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या, पण ती गोष्ट मी महत्वाच्या गोष्टी प्रकट करत नसतात.
युतीतील नेत्यांना आज संघ कार्यालयात बोलवण्यात आलं होतं बौद्धिक धड्यांसाठी. राष्ट्रवादी काँग्रेस गेलेला नाही, मात्र इतर पक्ष गेलेला आहे. कसं पाहता?
आपापल्या पक्षांनी काय स्वतः म्हणजे कुठं जावं, काय करावं, हा त्या त्या स्वतंत्र पक्षाचा अधिकार आहे. आज संत रविदास महाराज यांची पण पुण्यतिथी आहे, त्यामुळे शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा रविदास महाराजांना आज अभिवादन करतोय. तुम्ही जो प्रश्न विचारला, इतर पक्षाची लोक गेली असतील तर तो त्यांचा अधिकार आहे. आमच्या गटातून किंवा आमच्या पक्षातून कोणी गेली नसतील तर आता तो आमचा अधिकार आहे. याच्यावर काही दुसरा प्रश्न?
दुसरा एक प्रश्न,
मराठा आरक्षण संदर्भात आज रिप्लाय फाईल होईल असं बोललं जात आहे, पण जरांगे पाटील त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. चोवीस तारखेनंतर महाराष्ट्राला दाखवून देऊ की मराठ्यांची ताकद किती असं विधान ते करतायत. काल छगन भुजबळ यांची सुद्धा रात्री रामगिरीवर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, ते सुद्धा आपल्या भूमिकेवर ठाम आहे. वाद वाढेल, चिघळेल की यातून काही महाराष्ट्राच्या हिताचं निघेल, काय वाटतं?
महाराष्ट्राच्या हिताचंच निघालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. ओबीसीच्या वाट म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. तीच भूमिका माननीय भुजबळ साहेबांची आहे आणि जरांगे पाटलांचे म्हणणे आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, हे सरकार सकारात्मक आहे. चोवीस तारखेची वाट पाहण्याची कामच पडणार नाही. चोवीस तारखेच्या आत मराठा समाजाला हे सरकार न्याय देणार.
आरक्षणासाठी जातं न्याय जनगणनेला सर्वांची प्रामुख्याने मागणी आहे, मात्र त्याला भाजपचा विरोध असला किंवा संघाचा विरोध असल्याचा कळतंय. कसं पाहता एकूणच
<clears throat> संघाने किंवा भाजपने त्याला विरोध करण्याची काही आवश्यकताच नाही. जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, ती नेहरूंच्या काळात पण होत होती आणि नितीश कुमारांनी त्याची अंमलबजावणी केली. त्यामुळं महाराष्ट्रात जर जातीनिहाय जनगणना झाली तर कोण कोणाचा म्हणजे कोणाची किती भागीदारी आहे त्या प्रमाणात त्या आरक्षणाचा तिढा सुटेल. म्हणून भाजपने विरोधासाठी विरोध करू नये. संघाने जातीनिहाय जनगणनेसाठी त्यांनी आम्हाला पाठबळ द्यावं, एवढंच मी म्हणू शकतो.
आपली आणि उद्धव ठाकरेंची काल भेट झाली होती विधानभवन परिसरामध्ये, नेमकं काय चर्चा झाली होती?
काना हा
खूप गुपित आहे या सगळ्या चर्चेमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होते.
हम्म, चांगला प्रश्न विचारला, चांगला <coughs> चांगला प्रश्न विचारला. उद्धव साहेब हे शेवटी महाराष्ट्राचे एक मोठे नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, बाळासाहेबांचे ते चिरंजीव आहेत, त्यामुळे त्यांचा एक मान सन्मान आहेच, म्हणून त्यांना मी नमस्कार केला. त्यांनी काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या, पण ती गोष्ट मी महत्वाच्या गोष्टी प्रकट करत नसतात, असा <laughs> एक राजशिष्टाचार आहे. तुम्ही हा जरी प्रश्न विचारला असेल तरी उद्धव साहेबांनी माझ्याशी जे जो संवाद केला तो आपुलकीचा संवाद होता, तो वैयक्तिक संवाद होता.
महा महायुतीत कसं राहावं याचा कानमंत्र त्यांनी दिलाय का?
नाही,
मी मंत्र म्हणजे मंत्र स्वीकारणारा माणूस नाहीये, त्याच्यामुळे मंत्राचा कुठलाही असर माझ्यावर होत नाही.
नाही, बॉडी स्ट्रक्चर बघितलं असता दोघांचा खूप गंभीर चर्चा दिसत होती नेमकं.
चर्चा होतीच ना, एक आपुलकीच्या नात्यानं एक पारिवारिक संवाद तो होता, पण तो काही कानमंत्र वगैरे नव्हता. आणि शेवटी मंत्रांचं माझं काय नातं आहे तुम्हाला माहित आहे.
मिटकरी साहेब मिटकरी साहेब एक प्रश्न असा आहे की आज सल्लागार समितीची आज
चर्चा अशी पण आहे की मिटकरी साहेब आता शिवसेना उबाठा पक्षाच्या वाटेवर आहे.
<laughs>
सल्लागार समितीची बैठक होते आणि या बैठकीमध्ये दिवस वाढावे अशी आपली सुद्धा मागणी होती विरोधकांप्रमाणे. दिवस जर अधिवेशनाचे वाढले नाही तर आपली भूमिका काय?
हे बघा, दिवस वाढवण्याची मागणी कशा करताय की शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय भेटला पाहिजे. आज त्याचा काल वरच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी काय काय भरीव मदत तरतूद केलेली आहे ते काल त्यांच्या भाषणात सांगितलं. आज आमच्या सभागृहात सुद्धा त्याची उत्तरं मिळतील. उत्तरं जर समाधानकारक मिळाले, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना जर मिळाला, न्याय मिळाला, तर मग वरच्या पातळीवर ठरेल कामकाज सल्लागार समितीमध्ये. पण आरक्षणाचा कालावधी या सरकारने पूर्ण करावा अशी माझी मागणी आहे, त्या मागणीवर मी ठाम आहे.
मिटकरी साहेब, तुम्ही आता म्हणाले की सरकारने शेतकऱ्यांना मदत जी आहे ती जाहीर केली, परंतु विरोधकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणतात की फक्त घोषणा केल्या, मदत जी आहे ती काहीच मिळाली नाही. आपणही विरोधक होता, काय सांगाल?
जयंत पाटील साहेब वरिष्ठ नेते आहेत, त्यांचं म्हणणं साहजिक आहे, सध्या ते विरोधी पक्षात आहेत. पण एक गोष्ट हेही आहे की जाहीर करणं आणि त्याची अंमलबजावणी होणं, कारण शेतकरी जाहीर प्रत्येक सरकार मदत करते पण त्याची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे, या मताशी दुमत असण्याचं कारण नाही.
मिटकरी साहेब, तुम्ही म्हटलं राज शिष्टाचार आहे, काही बोलायचं नसतं, सांगायचं नसतं. जे उद्धव ठाकरेंसोबत तुमचं म्हणजे एकंदरीत मन की बात झाली, पण काही तुम्हाला आमंत्रण आहे का उबाठा गटामध्ये येण्याचं?
संभाषण.
त्यांचं काही असं का आमंत्रण आहे का काही?
मला माझा पक्ष आहे ना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आता परवा बावनकुळे साहेब उद्धव साहेबांना भेटले, मग याचा अर्थ काय बावनकुळे साहेबांना उद्धवजींनी उबाठा गटात बोलावलं असं नाही होत. त्याच्यामुळे सगळ्यांचे जसे तुमचे पत्रकार म्हणून सर्व चॅनलशी संबंध असतात, तसे आमचे पण सर्व पक्षाशी संबंध असतात, ते ठेवावे लागतात.
दोन हजार चोवीस वर्ष मिटकरींसाठी कसं असेल?
चॅनलचे संबंध वेगळे, तिथला पगार तो.
<laughs>
मिटकरींचं न्यू इयर रेझोल्युशन काय?
म्हणजे
न्यू इयर, नवीन वर्षात काय करणार
नवीन वर्ष कसं
काय संकल्प असेल दोन हजार चोवीस काय
संकल्प?
संकल्प?
नवीन?
दोन हजार चोवीसचा संकल्प असेल की अजित अनंतराव पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असावेत आणि त्याकरता जे काही मेहनत करायचं काम पडेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल. चालवा.